हाय मैत्रिणींनो, तर नवरात्राचं हे आपलं सगळं सामान राहिलं होतं, मी तुम्हाला सांगितलं तर कंपोस्ट करणार आहे. तर मग आज धनत्रयोदशी आहे आणि त्या दिवशी म्हणलं कंपोस्ट करून टाकावं. तर हे मोठी मी एक प्लॅस्टिकची कुंडी घेतली, त्याच्यात थोडीशी फंगीसाईड पावडर टाकते, कारण हे कसं ओलं आहे ना त्याच्यामुळे. तर हे माझे नऊ दिवसाचे जे काही माझ्याकडे साठले होते ते मी सगळं टाकून घेते. फळं वगैरे आता हे, परत हे हार पण गाडीचे वगैरे आपले जे काही होते ते मी खालून आणलेले आहेत आणि हे पण टाकून घेते मैत्रिणींनो. परत हे होम केला होता, तर होमाचं पण ते सगळं आपलं हेच होतं, गौरी होती त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे हे पण छान आहे. राख आहे एक प्रकारे. थोडीशी माती टाकून घेते आणि हे म्हणजे देवीचं जे सत्व होतं, फळं होती, ते मी अशी टाकून घेते आता याच्यामध्ये. सुकलंय थोडं मैत्रिणींनो, तर मग हे आता सगळं असं टाकून घ्यायचं छानपैकी. हे बघा, तर ही कुंडी मी आता मोकळी करून त्याच्यामध्ये मी आता झाड लावणार आहे छानपैकी. तर हे बघा, सगळं असं टाकून घेतले मी, फळं काय असेल जे आपलं असेल ते. तर हे मोकळं करून घेतलंय मी सगळं आणि परत थोडीशी माती टाकते. आणि हे आता एक दहा पंधरा दिवस असं सोडून द्यायचं. मग याच्यामध्ये आपल्याला जे काही झाड लावायचे ते झाड लावून घ्यायचं छानपैकी. खाली सगळं कंपोस्ट होऊन जाईल, माती पण आहे आपली त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे आपली कुंडी पण भरून झाली झाडासाठी आणि कंपोस्ट पण झाला आपला. आणि आपण जे काही नदीमध्ये प्रदूषण करणार होतो ते पण सगळं नाही करू शकणार आता आपण. अशा प्रकारे आपल्या याचं झालेलं आहे. आणि माझ्याकडे जो नारळ आहे मैत्रिणींनो, तर मी आता गावी जाणार आहे देवीच्या ह्याच्यावरचा नारळ, तर तो मी माझ्या शेतामध्ये हे करणार आहे. तुम्हाला जर पुरून येणार आहे, तुम्हाला जर वाटत असेल की हा नारळ पाण्यात सोडायचा तर सोडू नका हा पाण्यात नारळ, कारण काय होतं ते पण आपण एक प्रकारे प्रदूषणच करतो. नाहीतर फोडून खावा, नाहीतर कोण गरीब असेल त्याला दान करा. अशा प्रकारे आपलं आता कंपोस्ट तयार झालेलं आहे. आणि हे आता चाफ्याचं झाड आणलंय मी, त्या दिवशी मी सांगितलं होतं तुम्हाला लावण्यासाठी, पण आता ही माझी दुसरी कुंडी आहे मोकळी, तर त्याच्यात मी लावून घेते. अशा प्रकारे आज आपण धन धनत्रयोदशी साजरी करून झाडांसाठी एक छान असा आपण संदेश देऊया. तर द गेली दोन वर्ष झाले मी घट बसवते. तर हे पहिल्या वर्षीच्या घटामधले मी वेलची लावली होती, तर ती बघा किती मोठी झाली कंपोस्टमध्ये. आणि गेल्या वर्षीचं मी तमालपत्राचं झाड लावलं होतं, ते पण छान असं झालेलं आहे, सुंदर असं. तर अशा प्रकारे आता ह्याच्यात पण काहीतरी आयुर्वेदिकच झाड लावेन मी एक दहा पंधरा दिवसांनी, आणि त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकर शेअर करेन मैत्रिणींनो.